सो किचनमध्ये आलेले आहे. काय आहे आज स्पेशल जेसिका, काय करतेस?
तर आज मी बनवणार आहे रवा आणि उपमा. रवा आणि उपमाचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं.
अरे वा, मस्त. म्हणजे कॉम्बो रेसिपी आहे, मस्त भारीच. काय करते आता तू अगोदर?
पहिले तर मी टमाटर कापून घेते, कांदा मिरची सगळं कापून घेते.
कापता येतो का टमाटर?
हो येतो.
एकदम बारीक. हां, काय करते आता?
पहिले तर आपण रवा ना भाजून म्हणजे रोस्ट करून घेणार आहोत.
हं.
मी घीमध्ये रोस्ट.
रवा किती घेतलायस? एक वाटी.
एक वाटी रवा घेतलेला आहे मी.
हां, एक वाटी रवामध्ये उपमा पण होऊन जाईल आणि शिरा पण.
हो.
हं.
चमचा सरळ.
झाला रवा रोस्ट?
हो, रवा भाजून झालेला आहे.
ओके. साईडला पाणी गरम करायला ठेवलं आहे, बरोबर?
हो.
हं. हा इथे रवा रोस्ट करून घेतला आहे.
हो.
आता काय करते अगोदर तू?
आता मी पहिले रवा बनवणार आहे.
हां, म्हणजे शिरा बनणार.
हो.
ओके.
तर आता आपण पाणी ॲड करणार आहोत.
हं. ओके, थोडंसंच पाणी घेतलेलं आहे.
हो.
हां, कारण दूध एक जास्त घेतलं आहे, पाणी थोडंसं घेतलं आहे. आता मस्त अशी दुधाला हां हां
बॉईल करून घ्यायला म्हणजे उकळी आणायची आणि मग आपण त्यामध्ये हळद आणि साखर घालणार आहोत.
साखर ॲड करायची आहे, बरोबर. कारण आपल्याला येलो कलरचा बनवायचा आहे ना, म्हणून थोडीशी आपण हळद करा, नाही तर तुम्ही फूड कलर पण यूज करू शकता.
हळद ॲड करणार आहोत,
आम्ही हळदच यूज करतो.
कारण हळद नॅचरल आहे.
आहेस, बरोबर, राईट. थोडा थोडा आना लगा है किचन का ना.
तर आता मी साखर ॲड करणार आहे यात.
हं. 2 चम्मच आणि थोडीशी, म्हणजे आपल्याला जेवढं आवडतं तसंच. आम्हाला जास्त गोड आवडत नाही.
हो.
हं. हं. मी रोज माझ्या हातात नाश्ता करते. आज जेसिकाच्या हातून नाश्ता करायला वेगळीच मजा येईल. जॉय, मम्मी कसं बनवते?
एकदम छान बनवते.
हां, मग आज दीदीच्या हातचा नाही का?
हो.
हं.
तर मी इथं हळद ॲड केलेली आहे.
हं. आता उकडी पण आलेली आहे आणि साखर पण घातलेलीच आहे आपण.
हो.
आता ह्यामध्ये रवा ॲड करणार.
मध्ये रवा ॲड करते.
सावकाश मिक्स करणार, तर एक गट्टा बनणार. लगेच मिक्स करायचा.
आता आपण ॲड करणार आहोत यामध्ये वेलची पावडर.
वेलची आणि थोडेसे काजू.
हां.
आता काजू ॲड करते, बरोबर?
हो, आता काजू ॲड करते मी.
आणि रवा आपला
रेडी झालेला आहे. आता आपण उपमा बनवणार आहोत.
हां, आता ह्याला साईडला ठेवा कढईला, तिकडे ट्रान्सफर कर त्या गॅसवरती.
तर आता उपमा बनवणार आहोत आणि पहिले मी शेंगदाणे भाजून घेते.
ओके, तेल घातलेलं आहे, राईट?
हो.
तेल झाले गरम. हो. थोडंसं मीठ घाल शेंगदाण्यामध्ये, म्हणजे कसं खूप छान टेस्ट येते. कधी पण जर शेंगदाणे आपण उपमा असेल, पोह्या असेल यूज करत असेल ना, फ्राय करत असो, तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं किंचितसं. घे ते कर आपले. आता मिरची ॲड केली आहे.
हो.
कढीपत्ता हां, आता लगेचच घालायचा, मिरची लगेच होईल त्याच्याबरोबर.
मग आता आपण कांदा ॲड करणार आहोत.
का ओके. सावकाश ह्या साईडला घे. घे, बरोबर. डाळ.
तर मिरचीनंतर मी ह्यामध्ये उडद डाळ टाकली होती.
फोडणी देताना आपण उडद डाळीची थोडीशी फोडणी दिलेली आहे, नंतर कांदा ॲड केला आहे.
हो.
आता आपण टोमॅटो ॲड करायचं आहे, राईट?
टमाटर ॲड करणार आहोत.
किचनमध्ये भरपूर गरम होते, म्हणजे खूपच प्रमाणाच्या बाहेर. असं वाटतं आगीमध्ये उभे राहिलं, कारण एक्झॉस्ट म्हणजे हवा जाण्यासाठी ऑप्शनच नाही आहे, नो विंडो किचनमध्ये. आता ह्यामध्ये हां मटर म्हणजेच ग्रीन पीस.
वाटाणे ॲड करणार आहोत.
ओके, थोडंसं मीठ ॲड करायचं.
हो.
आता मीठ ॲड कर थोडंसं, बरोबर.
तर ॲड करणार आहोत.
पाणी थोडंफार गरमच करून घेतलेलं आहे.
हो.
झाकण लावून ठेव, म्हणजे उकळी लगेच आहे.
हो.
उकळी आलेली आहे.
हो, आता आपण यामध्ये फ्राय केलेला रवा ॲड करूया.
मिक्सर व्यवस्थित मिक्सर, नाही तर गुठल्या होऊन जाते. शेंगदाणे घाल.
हो. तर आता ॲड करणार म्हणजे मी. हो.
घातलं होतं आणि आता थोडंसं पुन्हा घालते, म्हणजे कसं कमी व्हायला नको म्हणून.
तर आता आपला उपमा रेडी झालेला आहे.
उपमा रेडी आहे, शिरा पण रेडी आहे. तर मस्त असं खायचं आहे. त्याच्या अगोदर चहा पण करून घेणार.
हो.
जॉय काय करतोय किचनमध्ये?
चाय बनवतोय.
आहा, चाय, वा वा वा, म्हणजे चहा. चाय कशी बनवतो जॉय, बघू सांग तरी. चहा मस्त बनवतो जॉय, एक नंबर.
पहिल्यांदा आपल्याला पाणी गरम करून घ्यायचंय.
ओके.
मग पाणी गरम झाल्याच्या नंतर आपल्याला दूध टाकायचं.
दूध. दूध घालून घेणार. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये चहा बनवतात, तर जॉयची पद्धत जरा वेगळी आणि भारी चहा, मस्त चहा बनते त्याच्या हातची.
आता उकळी यायची आपल्याला वेट करायचं आहे.
Oh my god, okay okay okay. तोपर्यंत आपण किचनमध्ये उभं राहायचं, बरोबर की नाही? ओके. <laughs> फक्त मजाक.
पण इलायची कुटून घेऊया.
ओहो, मस्त मस्त, एक नंबर. जॉय, चहा वगैरे करायला कधी शिकला तू?
वाघणीला शिकलो आम्ही.
ओके. आणि मम्मीला डेंग्यू झाला, म्हणजे मला डेंग्यू झाला तेव्हा सगळं थोडंफार म्हणजे भात करायला पण शिकला बरं का.
हो. जरा. आता आपण यात चाय पावडर टाकूया.
चहा पावडर 1 स्पून, कारण 1 कपच चहा बनतोय, म्हणजे 1 कप पाणी 1 कप दूध, म्हणजे 2 कप चहा बनणार आहे जेमतेम. आणि मी चहा पित नाही आहे घरामध्ये, सो मी पिते ग्रीन टी, तीसुद्धा मॉर्निंगला. सो आता दोघंच, डॅडी आणि मुलगा चहा पिणार आहे आणि मी फक्त उपमा खाणार आहे.
नंतर आपण यात आता
आता उकळी आली आहे ना, मस्त.
इलायचीची पावडर टाकूया.
ओके. साखर कधी घालणार चहामध्ये?
जोपर्यंत चहाला एक छानसा रंग नाही तोपर्यंत आपल्याला साखर नाही घालायची.
बरोबर, एक नंबर. क्या बात आहे, क्या बात आहे, वा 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 वा.
साखर. आता चहाला उकळी पण आली आहे आणि छानसा असा कलर पण आला आहे. तर थोडंसं कॅमेऱ्यामध्ये फरक आहे, त्यामुळे कधी कधी त्याचं वेगळं दिसतं. छानसं उकळली चहा. आता मस्त उकळी आहे जायची, बरोबर ना?
हो.
मग मी आता मस्त बाहेर बसते. सगळं तुम्ही मस्त तयार करून प्लेट घेऊन यायची आणि मी खाणार.
रेडी आहे आपला रवा आणि उपमा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि मी काय इम्प्रूव्हमेंट करू शकते हे तुम्ही मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. Bye bye.
Bye. आणि जॉयने चहा कशी बनवली ते पण सांगा. Okay Joy, bye bye.
हो. Bye.